चला चला चला.
एक नंबर वा, ड्युटी भारी करतो, एक नंबर.
ए, दोन दिवस होता पण माका घेऊनच शोधायचा.
हो चालेल.
मला घेऊन जायचा तोपर्यंत त्याला शोधायचा नाही. चुकलं?
अरे ऍड्रेस सांगून बाहेर जात नाही हे काय करणार?
ए, पाणी दोन तास मी एकटी बोलते की ना, मग तुमची लेडीज पोलीस स्टेशन इथे कुठे आहे? मग मी तुमच्या मी सगळ्यांवर आरोप करते.
हा तेच सांगतोय. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
माझ्या दोन्ही बाजूला मी सगळ्यांवर आरोप करते की माझ्यावर यांनी बलात्कार केला.
बरोबर आहे.
कणकवली शहरात किरकोळ वादातून कटर ब्लेडने वार करून युवकाला जखमी केल्याची घटना तीन मे रोजी रात्री घडली. जखमी झालेल्या त्या भावेश राजपूत नामक युवकाला कणकवलीतल्या उपजिल्हा रुग्णालयात दाखलही करण्यात आले. घटनेचे गांभीर्य पाहून घटना समजताच कणकवली पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजन नांचे आणि अन्य पोलीस कर्मचारी उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाले. दरम्यान उपजिल्हा रुग्णालयात जमाव दाखल झाला होता आणि जमावाचा उद्रेक होत होता. जमावाला शांत करण्याचा प्रयत्न उपस्थित पोलिसांकडून केला जात होता. त्या जमावात काही महिलाही होत्या. त्या महिलांकडून उपजिल्हा रुग्णालयात महिला पोलीस कर्मचारी बोलावण्याची मागणी होत होती. रागाच्या भरात जमावातील महिला पुरुष पोलिसांनी माझ्यावर बलात्कार केला, माझा हात पकडला अशी धमकी देतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. कटर ब्लेडने जखमी केल्याच्या विरोधात आणि पोलिसांच्या कामात अटकाव आणून पोलिसांना धमकी दिल्याच्या विरोधात असे दोन वेगवेगळे गुन्हे कणकवली पोलीस ठाण्यात या घटनेबद्दल दाखल झाले आहेत. संशयित महिलेवर कारवाई करण्यासाठी महिला पोलीस कर्मचारी उपस्थित असणे अत्यावश्यक आहेच, परंतु या घटनेतून ऑन ड्युटी पोलीस कर्मचाऱ्यांना जर एखादी महिला पुरुष पोलिसांनी माझ्यावर बलात्कार केला, माझा हात पकडला अशी धमकी देत असेल तर पोलिसांनी आपली ड्युटी कशी बजावायची हा सवाल निर्माण झाला आहे. त्यासोबतच कटर ब्लेडने वार करून जखमी करण्याची मूळ घटना जिथे घडली त्या नाथपै नगर येथील माळरानावर रात्रीच्या अंधारात सर्रास दारूच्या पार्ट्या होत असतात, अशांवर पोलीस काय कारवाई करणार? शहरात रात्रीच्या वेळी फ्लायओव्हरवर बिनदिक्कतपणे दारू पिणे, सार्वजनिक ठिकाणी दारू पिणे असे जे प्रकार सुरू आहेत त्यावरही पोलिसांनी कारवाई करणे गरजेचे असल्याचे सर्वसामान्य जनतेतून सूर उमटत आहेत.
चला चला चला. तुझी काही चूक नाही आहे, ह्याची चूक काही नाहीये. बरोबर बरोबर. तुझी चुकी काही नाहीये. तू माझ्यासोबत यायचं. हे मॅडम आहेत, हे सर आहेत, तू माझ्यासोबत यायचं. त्याचं घर मला दा- ए, तू बाहेर हो, तू बाहेर हो.
हो व्हिडिओ करतो, व्हिडिओ करतो. पोलीस भारी आहेत, मानलं तो. ऑल the best. हा भावा, एक नंबर भावा, ड्युटी भारी करतो, एक नंबर.
ए,
आवडलाच मला.
तू माझ्यासोबत यायचं, मी तुझ्या हातात हात धरून जाणार. दोन दिवस होता पण माका घेऊनच शोधायचा. मला घेऊन जायचा तोपर्यंत त्याला शोधायचा नाही. चुकलं?
अरे ऍड्रेस सांगून बाहेर जात नाही हे काय करणार?
ए, पाणी नाही आहे
अरे दीड दो, दोन तास झाले, दोन तास. यांनी काय केलं, यांनी काय केलंय दोन तास, दोन तास काय केलं? आता कुठे असे फटके पडायला हवे. हा बघा, हा चोर आहे, हा चोर आहे.
तुम्ही बोलायचं. तुम्ही त्याच्याबरोबर आहात. चला माझ्या मग यावा. मग हलक्या फुलक्या करून दाखवायचं ना. का? हो, मॅडम, एक मिनिट गप्प राहा. गप्प राहा. तुम्ही गप्प राहा. मी सांगते ना. गप्प राहा. मग हे हलक्या फुलक्या नाही दाखवायचं. तुम्ही.
त्याच्यासोबत आहे. आधी काय बोलत मला बाजूला हो. तुम्ही बाजूला व्हा. तुम्ही बाजूला व्हा. तुम्ही बाजूला व्हा पहिले. तुम्ही बाजूला व्हा. बाजूला व्हा. तुम्ही बाजूला व्हा पहिले. चल. तुम्ही बाजूला व्हा. तू बाजूला हो. तू बाजूला तू बाजूला हो. तू पहिला बाजूला हो. बाजूला हो. तू नजर शांत पाहिलं हो. तू नजर शांत पाहिलं हो. तू बाजूला राहा.
थांबता कोणी असून देतो.
काय विचार तुला? जाऊ दे ना, उभा टाका. दोन्ही बाजू सांगते. हे आणि ते तबला दोन्ही बाजूने वाजवतो. तू बाजूला हो पहिला.
हा मग तो होतो ना मारू.
ए, तुला माहिती आहे? तू बोल. ए, तू नंतर बोल माझ्याशी. तू नंतर बोल. तुला माहिती नाही तर बोलू नका. ऐक, ऐक, ऐक. दोन तास झाले लेडीज मी एकटी बोलते. एक मिनिट हा, कोणी जेंट्स एका नाही बोलायचं. ए, आवाज बंद कर कोणी ना. लेडीज मी हा, ते दोन तास मी एकटी बोलते की ना. मग तुमची लेडीज पोलीस स्टेशन इथे कुठे आहे? मग मी तुमच्या मी सगळ्यांवर आरोप करते.
हा तेच सांगतोय. बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
माझ्या दोन्ही बाजूला मी सगळ्यांवर आरोप करते की माझ्यावर ह्यांनी बलात्कार केला, माझा हात पकडला.
बरोबर आहे.
चला.
तर हेंकाच धर, हेंकाच धर, बरोबर आहे, हेंकाच धरूचा आता, हेंकाच धरूचा.
बरोबर आहे.
पोलिसांका दीड तास झालो, दीड तास. धर धर. हेंका हेंचो दाखवतो, हेंचो व्हिडिओ दाखवतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट.